150 वर्षापूर्वी एका छोट्या कापूस व्यापाऱ्याने भारताला बदलण्याचे स्वप्न पाहिले आणि त्यांना याची कल्पनाही नव्हती की एके दिवशी त्यांचे हे स्वप्न एका अशा व्यावसायिक साम्राज्याला जन्म देईल, जे केवळ भारतालाच नव्हे तर कोट्यावधी भारतीयांची मने जिंकेल. तर ही कहाणी आहे टाटा समूहाची. तर आता प्रेरित होण्यासाठी तयार राहा. जमशेदजी टाटा यांचा जन्म 1839मध्ये झाला. 1858मध्ये जमशेदजींनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले आणि वडिलांसोबत कापूस व्यवसायाचा व्यवसाय सुरू केला. पुढील 10 वर्षात अनेक अडचणींचा सामना करूनही त्यांचा व्यवसाय खूप मोठा झाला. पण जमशेदजी केवळ कापूस व्यापार करून समाधानी नव्हते. त्यांना स्वतः कापसापासून कपडे बनवायचे होते. म्हणूनच त्यांनी 1877मध्ये नागपूरमध्ये एम्प्रेस मिलची स्थापना केली आणि उत्पादन सुरूही केले. पण एक अडचण होती, तेथील कामगार त्यांच्या कामाबद्दल गंभीरच नव्हते. दररोज जवळपास 20% कामगार गैरहजर राहत असत, आठवड्याभराची सुट्टी घेत असत, त्यामुळे काम होतच नव्हते. जमशेदजींनी यासाठी एक नाविन्यपूर्ण उपाय शोधला. त्यांनी कामगारांसाठी प्रोव्हिडंट फंड म्हणजेच PF योजना सुरू केली. म्हणजेच आता कामगारांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळणार होती. दुसरे म्हणजे त्यांनी कामगारांसाठी वैद्यकीय विमा म्हणजेच मेडिकल इन्शुरन्स घेतला आणि शेवटी त्यांनी फॅमिली डे, स्पोर्ट्स डे यासारखे कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमांमध्ये चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या कामगारांना सर्वांसमोर पुरस्कृत केले जात होते. या सर्व उपक्रमामुळे कामगारांना आपले महत्त्व जाणवू लागले, ज्यामुळे त्यांची उपस्थिती आणि कार्यक्षमता दोन्हीत खूप सुधारणा झाली. यानंतर त्यांनी सर्वप्रथम पाचगणीच्या टेकड्यांवरती स्ट्रॉबेरीची शेती सुरू केली, ज्याचा परिणाम असा झाला की आजही पाचगणी स्ट्रॉबेरी फार्मिंग आणि जाम कारखान्यासाठी ओळखली जाते. जमशेदजीने हे देखील पाहिले की बेंगळूर आणि म्हैसूरचे हवामान फ्रान्ससारखे आहे, म्हणून त्यांनी फ्रान्समध्ये तयार केलेले रेशीम किडे भारतात आणले. त्यांनी बेंगळूर आणि म्हैसूरमध्ये जमिनी विकत घेतल्या, टाटा सिल्क फार्म ऑर्गनायझेशन सुरू केली आणि स्थानिक शेतकऱ्याकडून रेशीम किड्यांची पैदास करून घेतली. त्यांच्या याच उपक्रमांमुळे भारताला म्हैसूर सिल्क आणि बेंगळूर म्हैसूर सिल्क साड्यांसारखी लोकप्रियता उत्पादने मिळाली. जमशेदजींना त्यांचे जन्मस्थान मुंबई खूप प्रिय होते आणि त्यांना माहिती होते की शहराच्या विकासासाठी जागतिक दर्जाचे हॉटेल खूप महत्त्वाचे आहे. म्हणून त्यांनी 1898मध्ये the Taj Mahal hotel बांधायला सुरुवात केली. ते स्वतः बांधकाम आणि डिझाईन प्रक्रियेत सहभागी झाले होते. त्यांची दूरदृष्टी अशी होती की हॉटेलच्या प्रत्येक खोलीतून समुद्राचे दृश्य दिसावे आणि पाहुण्यांना आपण पाण्यावर तरंगत आहोत असं वाटावं. 1903मध्ये हे हॉटेल पहिल्यांदा लोकांसाठी उघडले गेले. मुंबईतील विजेवर चालणारी ही पहिली इमारत ठरली. जमशेदजींनी असे अनेक उपक्रम हाती घेतले, पण त्यांचा सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे पोलाद म्हणजे स्टील व्यवसाय सुरू करणे. भारतात बांधकाम, रेल्वे आणि उत्पादन अशा अनेक उद्योगांना विकासासाठी पोलाद आवश्यक होते. त्यामुळे त्यांचे स्वप्न भारतातच पोलाद कारखाना उघडण्याचे होते. तर पोलाद बनवण्यासाठी लोह म्हणजेच लोखंड हा सर्वात महत्त्वाचा कच्चा माल होता. त्यामुळे त्यांनी भारतातील विविध ठिकाणी उच्च गुणवत्तेच्या लोह खजिनाचा शोध घेण्यासाठी आयुष्याची 17 वर्षे घालवली. पण दुर्दैवाने जमशेदजींना सतत अपयशाचा सामना करावा लागला. दुर्दैवाने जमशेदजी स्वतः भारतात पोलाद बनलेले पाहू शकले नाहीत, कारण 1904मध्ये वयाच्या 65व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जमशेदजींचे स्वप्न आणि दूरदृष्टी इतकी भव्य होती की ती त्यांच्या हयात पूर्ण करणे शक्यच नव्हते. म्हणून त्यांचे पुत्र दोराबजी टाटा यांनी त्यांची इतर सर्व स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली. दोराबजी टाटा यांनी म्हैसूरच्या महाराजांची मदत घेऊन 1909मध्ये बेंगळुरूमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची स्थापना केली. शिक्षणाव्यतिरिक्त जमशेदजींनी वीज निर्मितीसाठी जलविद्युत प्रकल्पाचे म्हणजेच हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट देखील बनवण्याचे त्यांनी स्वप्न पाहिले होते. या प्रकल्पात गोवा महाराष्ट्र सीमेवर असलेल्या दूधसागर धबधब्याचा वापर करून वीज निर्माण करायची होती. दोराबजींनी 7,000 कामगारांना कामावर लावले आणि कृत्रिम तलाव, धरणे आणि कालवे बांधले. 1911मध्ये हा प्रकल्प तयार झाला आणि वीज निर्मिती सुरू झाली. मुंबईतील अनेक गिरण्या आणि व्यवसायांना या पॉवर प्लांटमधून वीज मिळू लागली आणि आज आपण या कंपनीला टाटा पॉवर म्हणून ओळखतो. शेवटी दोराबजी टाटा यांनी जमशेदजींनी सुरू केलेले पोलाद कारखान्याचे काम पूर्ण करण्याची जबाबदारी देखील घेतली. 1907मध्ये त्यांनी एक लिमिटेड कंपनी स्थापन केली आणि पोलाद प्रकल्पासाठी 2.3 कोटी रुपयांचा म्हणजेच IPO, सार्वजनिक समभाग विक्री जाहीर केला. त्यावेळी स्वदेशी चळवळीमुळे केवळ 2 आठवड्यातच सुमारे 8,000 लोकांनी यात गुंतवणूक देखील केली. कंपनीला Tata Steel and Iron Company म्हणजेच टिस्को असे नाव देण्यात आले आणि अखेरीस 1912मध्ये टिस्कोने पहिले पोलाद म्हणजे स्टील तयार केले. 2 वर्षानंतर 1914मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले आणि ब्रिटनमध्ये पोलाची मागणी खूप वाढली. त्यांना रणगाडे, ट्रक, रेल्वे इत्यादींसाठी पोलाद आवश्यक होते. टिस्कोचा कारखाना रात्रंदिवस काम करत राहिला आणि ही मागणी पूर्णही केली. युद्ध संपल्यानंतर त्यावेळी व्हाईसरॉयने टिस्कोच्या योगदानाची दखल घेतली. टिस्कोचा कारखाना ज्या शहरात होता त्याचे नाव जमशेदजींच्या नावावरून जमशेदपूर ठेवण्यात आले. तसेच रेल्वे स्टेशनला टाटानगर असे नाव देण्यात आले. दोराबजींच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाचा व्यवसाय अनेक पटीने वाढत गेला. दोराबजी टाटा यांचे 1932मध्ये निधन झाले. दोराबजी टाटा यांच्यानंतर कुटुंबातील एक तरुण सदस्य JRD Tata 1938मध्ये टाटा समूहाचे अध्यक्ष बनले. JRD Tata 1925मध्ये व्यवसायात सामील झाले होते आणि टिस्को प्रकल्पात काम शिकत होते. त्यांना विमान वाहतुकीत नेहमीच खूप रस होता. त्यामुळे 1932मध्ये त्यांनी टाटा एव्हिएशन सर्व्हिसेस सुरू केली. ही एअरलाईन भारतात प्रवासी आणि मालवाहतूक सेवा पुरवणारी पहिली एअरलाईन बनली. तिचे पहिले उड्डाण JRD Tata यांनी स्वतः केले. त्यानंतर ते भारताचे पहिले व्यावसायिक पायलट देखील ठरले. अध्यक्ष बनल्यानंतर JRD Tata यांनी पाहिले की भारतात सोडा ॲश आणि कॉस्टिक सोडा यासारखी आवश्यक रसायने परदेशातून आयात होत आहेत. ही रसायने काच, कापड, साबण आणि डिटर्जंटसारखी आवश्यक उत्पादने बनवण्यासाठी खूप महत्त्वाची होती. त्यांना ही रसायने भारतातच तयार करायची होती. म्हणून 1939मध्ये त्यांनी गुजरातच्या मिथिलापूर शहरात एक रासायनिक कारखाना देखील उभारला आणि अशा प्रकारे टाटा केमिकल्सची सुरुवात देखील झाली. रसायन व्यवसाय चांगला चालला, पण JRD Tata यांना अजूनही एअरलाईनचा व्यवसाय वाढवण्याचे त्यांचे स्वप्न होते. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिश सरकारने सर्व विमाने जप्त केले, ज्यामुळे टाटा एव्हिएशन सर्व्हिसेस रातोरात बंद पडली. पण एअर इंडियाच्या या धक्क्यानंतरही JRD Tata यांनी टाटा समूहात विकास करण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. त्यांनी पाहिले की स्वातंत्र्यानंतरही देशात कोणताही भारतीय कॉस्मेटिक ब्रँड नव्हता, म्हणून त्यांनी लॅक्मे सुरू केली. लॅक्मे हा एक फ्रेंच शब्द आहे, ज्याचा हिंदीमध्ये अर्थ होतो लक्ष्मी. JRD Tata यांनी जाणून बुजून ब्रँडला भारतीय नाव दिले नाही.
त्यांना माहिती होते की भारतीय महिलांना परदेशी ब्रँडचे आकर्षण होते आणि त्या त्यांना उच्च दर्जाचे मानत असत. म्हणून लॅक्मे हे नाव देऊन त्यांनी या कॉस्मेटिक ब्रँडला आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक आकांक्षी मूल्य दिले. JRD Tata यांनी जमशेदपूरमध्ये एक रेल्वे इंजिन उत्पादन कारखाना देखील विकत घेतला आणि Tata Locomotive and Engineering Company Limited सुरू केली, ज्याचे नाव नंतर टेल्को असे बदलण्यात आले होते. सुरुवातीला टेल्को केवळ रेल्वेसाठी स्टीम इंजिन बनवत असे, पण लवकरच JRD Tata यांनी ट्रक उत्पादनामध्ये विस्तार केला. त्यांनी टाटा 407 ट्रक बाजारात आणला, जो त्यांच्या स्लिम आणि मजबूत डिझाईनमुळे खूप लोकप्रियही झाला आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड्सना मागे टाकून त्यांनी 70% बाजारपेठेचा वाटा मिळवला. इंजिन आणि ट्रक बनवणारी ही टेल्को कंपनी आता टाटा मोटर्स म्हणून ओळखली जाते. व्यवसायाव्यतिरिक्त JRD Tata यांनी भारताला त्यांच्या सर्वात कठीण काळात मदत देखील केली. 1962च्या भारत चीन युद्धात आणि 1965च्या भारत पाक युद्धात त्यांनी सरकारला सर्व प्रकारच्या मदतीची ग्वाही दिली. त्यांनी टाटा अभियंत्यांना दिल्लीत पाठवले, जेणेकरून ते देशाच्या लष्करी उपकरण उत्पादनात मदत करू शकतील. त्यांनी त्यांच्या एअर इंडियाच्या अनुभवाचा उपयोग केला आणि भारतीय हवाई दलासाठी 10 वर्षाची संरक्षण तयारी योजना देखील तयार केली. या अहवालात सिग्नलिंग उपकरणे, रडार आणि सुटे भागांची आवश्यकता समाविष्ट होती. या अहवालामुळे सरकार आणि भारतीय हवाई दलाला खूप मदत झाली. JRD Tata यांच्या या योगदानामुळे भारताच्या राष्ट्रपतींनी त्यांना भारतीय हवाई दलात मानद एअर कमांडोचे पद देखील दिले. आता वयाच्या 87व्या वर्षी टाटा समूहाची कमान दुसऱ्या कोणाकडे तरी सोपवण्याची वेळ आली होती. म्हणून JRD Tata यांनी टाटा कुटुंबातील एका आशादायक सदस्यांची नवीन अध्यक्ष म्हणून निवड केली आणि हे नवीन अध्यक्ष होते सर रतन टाटा. अध्यक्ष होण्यापूर्वी सुमारे 30 वर्षे 1962 पर्यंत सर रतन टाटा अमेरिकेत आर्किटेक्चरचे शिक्षण घेत होते. तेव्हा त्यांना JRD Tata यांचे एक पत्र मिळाले, ज्यात त्यांनी भारतात परत येऊन व्यवसायात सामील होण्यास सांगितले होते. रतन टाटा भारतात आले आणि टाटा स्टीलमध्ये सामील झाले आणि तेथे एक सामान्य कामगार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्यांचे समर्पण आणि व्यावसायिक प्रतिभा पाहून त्यांना एका पाठोपाठ एक मोठी जबाबदारी मिळू लागली. अध्यक्ष होण्यापूर्वी त्यांनी एम्प्रेस मिलला नफ्यात आणले होते. रेडिओ, टेलिव्हिजन इत्यादी बनवणाऱ्या टाटांच्या नॅल्को कंपनीचा महसूल 3 कोटीवरून सुमारे 200 कोटीपर्यंत त्यांनी वाढवला. त्यांनी पाहिले की भारतात अशी कोणतीही कार नव्हती जिचे डिझाईन आणि उत्पादन भारतात झाले होते. म्हणून 1995मध्ये रतन टाटा यांनी 100% भारतीय कार बनवण्याचा निर्णय देखील घेतला. एक अशी कार जी प्रशस्त, भविष्यवेधी, परवडणारी असेल आणि जास्त मायलेज देखील देईल. पण एक अडचण होती. नवीन उत्पादन कारखाना उभारण्याचा खर्च सुमारे 2 अब्ज डॉलर होता, जी त्यावेळची खूप मोठी रक्कम देखील होती. आणि म्हणून टाटा मोटर्सने एक उपाय शोधला आणि ऑस्ट्रेलियातील एक जुना निसान कंपनी एक पंचमांश म्हणजेच 1/5 किमतीत विकत घेतला. हा संपूर्ण कारखाना तोडून भारतात आणला गेला आणि पुण्यात पुन्हा उभारला गेला. रतन टाटा यांनी स्वतः कारच्या डिझाईनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि अखेरीस 1998मध्ये कार लॉन्च देखील झाली. ती एक भारतीय कार होती, म्हणून तिला नाव देण्यासाठी इंडी म्हणजेच INDI हे इंडियनमधून घेतलं होतं आणि कारमधून CA म्हणजे संपूर्ण नाव इंडिका असं देण्यात आलं होतं. ऑटोमोबाईलनंतर रतन टाटा यांनी तंत्रज्ञानावर देखील लक्ष केंद्रित केले. त्यांनी पाहिले की TCSचे लक्ष भारतीय कंपन्यांना डेटा एंट्री आणि बुककीपिंग यासारख्या प्रशासकीय सेवा प्रदान करण्यावर होते, जे खूप मूलभूत स्तराचे काम होते. म्हणूनच रतन टाटा यांनी TCSचे लक्ष प्रशासकीय सेवावरून सॉफ्टवेअर सेवांकडे वळवले. त्यानंतर TCSने भारत आणि अगदी जगातील सर्वात मोठ्या संस्थांसाठी कस्टमाइज्ड सॉफ्टवेअर बनवण्यास सुरुवात केली. रतन टाटा यांनी TCSचा IPO देखील आणला, ज्याने कंपनीला विस्तार करण्यासाठी निधी म्हणजेच फंडिंग देखील पुरवले आणि या पावलांमुळे TCS आजही भारतातील सर्वात मोठी IT company देखील आहे. TCSच्या यशानंतर रतन टाटा यांनी पुन्हा टाटा मोटर्सवर लक्ष केंद्रित केले. त्यांनी पाहिले की भारतातील मध्यमवर्गीय लोकसंख्येपैकी बहुतेकांना कार परवडत नाही. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाला स्कूटरवर गर्दी करून प्रवास करावा लागतो, जो गैरसोयीचा आणि असुरक्षित देखील आहे. सर रतन टाटांचे स्वप्न भारतीय मध्यमवर्गाला स्कूटरवरून कारमध्ये संक्रमित करण्याचे होते. म्हणून त्यांनी घोषणा केली की ते केवळ केवळ 1 लाख रुपये किमतीचे वाहन बाजारात आणतील. 2009मध्ये आपले वचन पाळत त्यांनी 1 लाख किमतीत टाटा नॅनो लॉन्च केली. पण दुर्दैवाने नॅनो अपयशी ठरली. नॅनोचा सर्वात मोठा फायदा तिची कमी किंमत होती, पण हाच तिचा सर्वात मोठा तोटा देखील बनला. भारतात लोक कारला स्टेटस सिम्बॉल असं मानतात. ज्याच्याकडे कार आहे त्याला यशस्वी मानलं जातं. पण नॅनोच्या कमी किमतीमुळे आणि तिच्या डिझाईनमुळे लोकांनी तिला जगातील सर्वात स्वस्त कार म्हणजे मॅचबॉक्स आणि अगदी झाकलेली ऑटो रिक्षा असे ब्रँड दिले. जिथे इतर कार मालकांचा त्यांच्या कारचा अभिमान वाटत होता, तिथे नॅनो मालकांना त्यांच्या कारबद्दल लज्जा वाटू लागली आणि म्हणूनच नॅनो अपयशी ठरली. शेवटी सर रतन टाटांना मनापासून वाटत होते की भारतीय कंपन्यांनी केवळ भारतातच नव्हे तर जगभरात व्यवसाय करावा. त्यामुळे परदेशी बाजारपेठेमध्ये विस्तार करण्यासाठी त्यांनी एकापाठोपाठ एक परदेशी ब्रँड्स विकत घेण्यास सुरुवात केली. उदाहरणार्थ, जागतिक लक्झरी मार्केटमध्ये टाटा मोटर्सचा विस्तार करण्यासाठी त्यांनी जॅग्वार आणि लँड रोवर विकत घेतली. जागतिक चहा आणि कॉफी मार्केटमध्ये विस्तार करण्यासाठी त्यांनी ब्रिटिश ब्रँड टेटली आणि US brand 8 O'Clock Coffee विकत घेतली. त्याचप्रमाणे टाटा स्टील, TCS, Tata chemicals आणि IHCL यासारख्या टाटांच्या प्रत्येक प्रमुख कंपनी देखील अधिग्रहण केले आणि आज या निर्णयामुळे टाटा समूहाचा अर्ध्याहून अधिक महसूल भारताबाहेरून येतो. सर रतन टाटा यांच्या नेतृत्वाखालील टाटा समूहाच्या यशाची यादी खूप मोठी आहे. मग ते टायटनचे जगातील सर्वात स्लिम घड्याळ बनवणे असो किंवा TCSने जगातील सर्वात शक्तिशाली सुपर कॉम्प्युटरपैकी एक बनवणे असो. एकीकडे त्यांनी मोठ्या कंपन्या उभारल्या, तर दुसरीकडे शाळा, महाविद्यालये आणि रुग्णालये देखील बांधली आहेत. टाटा समूहाने नेहमीच आपले गुंतवणूकदार, आपले कर्मचारी, आपले ग्राहक आणि अंतिमतः आपला देश यांना सोबत घेतले आहे आणि म्हणूनच आज त्यांना मिळालेल्या यशापेक्षा जास्त आदर लोकांच्याकडून मिळतो. तर हाच होता टाटा समूहाचा संपूर्ण इतिहास.